दादू कुठं चालला? आत्याकडे चालला. कशाला? आ ए दादू, कशाला चालला?
आत्याची तब्येत खराब आहे म्हणून चाललो.
अच्छा, त्याच्यामुळे चालला. हे बघा, ह्या दोघी जणी आल्या, आई पण आहे आणि प्रज्ञा पण आहे. हे बघा, आता आम्ही बसमध्ये बसणार आहोत. बस भेटली तर बसमध्ये बसूच, नाही तर रिक्षाने जाऊ. अजून किती वेळ लागतो काय माहिती. हे इकडं दादू, हे इकडं प्रज्ञा, हे इकडं आई. तर आता आम्ही बसलो बसमध्ये. आता बसमध्ये बसल्यावर परत स्टेशनला उतरून ट्रेन. बघा दादू, दादू पण मोबाईल घेऊन आलाय सोबत गेम खेळायसाठी. गेम खेळतोय. तर आता आम्ही बसलो बसमध्ये. आता बसमधून उतरून स्टेशनवर ट्रेनने जायचं. आणि तो तिथं दादू, बघा, हा इकडं दादू आणि आई आणि प्रज्ञा पुढे बसल्यात. पाठीमागं जागा होती आम्हाला. तर आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत. आता स्टेशन कशी उतरायचं आणि तिथून मग ट्रेनने जायचं आम्हाला. आणि आई आणि प्रज्ञा पुढे बसल्यात आणि मी आणि दादू पाठी आहे. आम्हाला जागा नाही. हे बघा, इकडे दादू बसला. आई कुठे गेली? आई बसली वाटतं खाली. तर आता आम्ही बसलेलो आहोत ट्रेनमध्ये. ही इकडं प्रज्ञा. हे बघा, आता आम्ही ट्रेनमध्ये उतरलो. हे बघा ट्रेन आहे ना दादू? आता उतरलो आम्ही ट्रेनमधून. आता जायचं आत्याच्या घरी. भेटू आता आत्याच्या घरी गेल्यावर. इकडं आई आणि प्रज्ञा. हे बघा, आता आम्ही उतरलो ट्रेनमधून. हे इकडं प्रज्ञा, ही आई आणि हा इकडं दादू. तर आता आम्ही चाललो आत्याच्या घरी. आता आम्ही उतरलो ट्रेनमधून. आता आम्हाला जायचं आत्याच्या घरी. तर आता भेटू आत्याच्या घरी गेल्यावर. हे बघा, इकडे ह्या दोघी जणी आहेत.
अरे, ह्याच ट्रेनमध्ये बसलेलो आपण.
तर चला, आता भेटू आत्याच्या घरी गेल्यावर.